तुम्ही पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांग सुंदर अति शेंदुराची अर्केच्या तुम्हाला तुम्ही पूर्वी प्रेम कृपा
हा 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 पहिले म्हणा, सुख करता दुःख करता म्हणा.
सुख करता दुखी जय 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 मंगल मूर्ती वासरी जय मंगल मूर्ती जय मंगल मूर्ती जय मंगल
मॅडमची.
वरता विघ्नाची तुम्ही पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांग सुंदर अति शेंदुराची तुम्ही पूर्वी प्रेम कृपा जयाचे
आणा प्रसाद, आणा प्रसाद. पूर्वी नुरवी पूर्वी चालू.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांग सुंदर
चला जे जे करा आता, जे जे करून टाका. कापूर घ्या तिचा घे.
घेऊ.
<laughs> बसवते बसवते, जे जे राहू दे.
देवाजवळ ठेवलेला प्रसाद हा देवासाठी नसतो, आपल्यासाठीच असतो असं मनस्वीला नेहमी वाटते आणि ती पूर्ण देवाजवळचा प्रसाद घेत असते.
अशा प्रकारे.
आज रविवारच्या सकाळची आमची सुरुवात झाली. मनूची आरती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगाल. त्याआधी सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. शहरातील या गर्दीच्या जीवनातून एक दिवसाची सुट्टी काढून आम्ही निघालो होतो शेतात जाण्यासाठी. हा आमचा लाडोबा अद्विक, माझ्या बहिणीचा मुलगा आहे.
ते ताक आंबट आहे का नाही पाय बरं ते.
इकला का तू गोटा केळा आहे लंबा पाहिजे.
थांब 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 थांब.
या संबंधीचा लॉंग व्हिडिओ मी चॅनलवर टाकला आहे, तो जाऊन नक्की बघाल. चलो बाय.